Hey guys, welcome to my new vlog. असा कोण कोण म्हणतात आपल्या व्लॉगमध्ये आणि कोण कोण काय म्हणतात सांगा. हॅलो, नमस्कार, मी अमिता. कशी असात सगळी? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत. अशी कोण कोण म्हणतात, असा मीच म्हणते ना. <laughs> असंच म्हटलं व्लॉगची सुरुवात आपण अशीच करूया म्हटलं, जरा गंमत म्हणून. दुपारचे किती वाजले आहोत? साडेबारा वाजलेले असत आणि माझा सगळं जेवण वगैरे सगळा झालेला असा आणि आता फक्त जेवचा असा, बाकीची सगळी कामं पण झालेली असत, आंघोळी पांघोळी सगळाच्या सगळा झाला. आणि मी काल व्लॉग टाकलंय नाही, कारण खूप मी काल भरपूर धावपळीत होते. काल संध्याकाळी माका एडिट करूक जमला नाही, रात्री मी बसले एडिट करूक, पण साडे अकरा नंतर बसले मी एडिट करूक आणि साडे अकरा नंतर माका झोपच येऊक लागली असा मोबाईल समोर आणि मी असाच कितीतरी वेळ राहायचंय. बघितलंय तर साडेबारा वाजले, म्हटलं राहान देत तो, उद्या आपण टाकूयाच नको तो व्लॉग, असा झाला. आता कालच्या व्लॉगमध्ये ह्या सगळ्या मी सांगूक नाही तुमका, कारण कसा तो मी लगेचच एडिट केलंय आणि टाकलंय. तर काल मी बँकेत गेलेलं आहे, बाबांचा थोडासा काम होता बँकेमध्ये, तर मी करून इलय, थोडं उशिरा उशिरा जाऊन करून इलय. आणि त्याच्यानंतर मी हैसर सुपर मार्केट म्हणून नवीन उघडलेला असा कणकवलीत तेलीआळीत, मग थंयसर मी गेले, थोडीशी शॉपिंग केलंय, बारीक सारीक काय काय वस्तू होते ते घेऊन घेतले. झाला सगळा घराकडे येईपर्यंत वाजले साडेपाच सहा आणि मग माझा एडिटिंग राहिला आणि साडेपाच सहा वाजले ना, त्यानंतर माका एडिट करूक काय जमतच नाही. आणि आता की नाही हे परी घेऊन गेले असत डॉक्टरकडे, आज परीचे टाके काढूचे असत. आज अमावास्या असा, त्याच्यामुळे उभ्या देवाक नारळ देवचो असा. आज आमका दर अमावास्येक आम्ही उभ्या देवाक नारळ देतो, म्हणजे लक्षात असला तर, लक्षात नसला तर रवान जाता. मग ज्यावेळी लक्षात असतात त्यावेळी मात्र नक्की देतो आम्ही, पण असता जवळजवळ लक्षात आमच्या. कधी कधी मी उभ्या देवाकडे जाऊन देते नारळ, म्हणजे नारळ अर्पण म्हणजे वाढवचो लागतं देवाकडे. आणि कधी कधी हयसर आम्ही तुळशीकडे उभी राहतो आणि नारळ देतो. आता बघू काय ता, माका वाटत नाही, माका आता हयसूनच देवचो लागतलो नारळ, कारण जाण्याची ताकद काय नाही असा उभ्या देवाकडे. आणि आता बघू आमचा हे परीचा काय सांगतात डॉक्टर, तर बघू टाकी काढतात की नाही काढतात, टाकी काढल्याने की नाही काढल्याने तर आता कळात. अरे इले इले इले
आपला स्वतःचा मोठेपणा सांगा, परत परत सांगा. टाके मी नीट केले म्हणून ते राहिले. या.
परीला आमचा ह्या कशाक वर बसला? हम्म?
चला उठा, तू जातला.
परी ये बाबू, परी ये.
जा, चला.
काय काय बोलले डॉक्टर? ये बाबू ये. हं, ही बघ लेक तुझी बघ. जा बस जा, जा जा बस जा. हम्म.
हरिओम हरिओम.
ये परू, परी चालला.
ह्या नेऊन वर टाकते.
पिल्ले कंपनी थंय बसली आहोत. परीची परीची पिल्ले कंपनी ली ली ली. ये सानी, ये सानू, ये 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 सानू. ओ इलो चानू. हा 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 हा. आज बऱ्याच वेळान भेटली ना, अर्धो तास पण झालो ना या आवसीक. <laughs> मेथीची भाजी करत होते त्यावेळी थोडासा शूटिंग केलंय मी. जरा मेथीची भाजी वेगळ्या पद्धतीने करताय, म्हणजे तुम्ही पण तशी कोण कोण करत असाल तशी भाजी, पण मी कशी केलंय ती भाजी बघूया चला. मालवणी पद्धतीतली आमची भाजी, त्याच्यात खोबरा नाही तर ती भाजी नाही, तर ते चवच नाही. मग खोबरा पहिला मिक्स करून घेतोय मी. ज्या पद्धतीने तुम्ही करतास त्या पद्धतीने तुम्ही पहिली करून घ्यायची आणि सगळ्यात शेवटी शिजली ना भाजी आपली पूर्ण शिजली की त्याच्यामध्ये आपण एक अशी गोष्ट टाकतलो, त्याच्यामुळे भाजी ह्या मस्त अशी चव येता. ह्या बेसन असा ह्या बघा, ह्या बेसन जो असा ना त्याच्यात मी पाणी घालून ह्या फक्त खलवलंय, साधारण पातळसर असा करायचा आणि ह्याच्यामध्ये बेसन आपण ओतायचा आणि ही भाजी आपण थोडी परत परतायची. जर तुमका शक्य असला ना तर डायरेक्ट आपण सुक्या बेसन घातला तरी पण चलता, पण काय होता सुक्या जर बेसन घातला तर ता असा मध्ये मध्ये कच्चा राहता, म्हणून मी काय कर काय करतोय बेसनात पाणी ओततोय आणि भाजी त्या मिक्स करतोय, म्हणजे त्या व्यवस्थित शिजता सुद्धा. ही भाजी अतिशय सुंदर लागता, अगदी रुचकर लागता ही भाजी. वाटी एकदा चिकटान रवलेला आता पाणी घालतंय, जरा पाणी जास्त पडला म्हणून काही होत नाही, तर सुकता, कारण त्याच्यात बेसन असताना म्हणून लवकर सुकता आता, तसं काही नाही.
आपण ह्याच्यावर झाकण घालून ठेवूया. ह्या माझ्या कढईवर ना खायचाच झाकण बसत नाही व्यवस्थित, मग मी असा ह्या ताट ठेवते, साधारण ह्या बसता ताट. बघूया आपण, वास येता बेसन आणि मेथीची भाजी, ओली मिरची, खोबरा, भारीच वास येता. आता ह्या शिजलेला असतला बेसन आणि भाजी काय आधी आपण आधीच शिजवलेलो. तर ह्या बघा आज आमचा जेवण, डाळ भात, मेथीची भाजी आणि ही चवळीची उसळ, असा आमचा ह्या आजचा जेवण. जेव केव्हा सगळ्यांनी नक्की. आणि मांजरा ओरडतात, माशेनी भात त्यांका घालतात, संतोष घालतात म्हणून ओरडतात मांजरा.